हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही चाललेलो आहे इथं महादेवाच्या मंदिरात. तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. इथं बाया मला हसते आता. हे का?
चांगले काढ बघ, पण तसले आमच्या भांगाड्यावानी काढू नको, चांगले काढ.
हा, चांगलंच काढते. त्या म्हणतात हंगाड्यावाने आमचे व्हिडिओ काढू नका. चांगलंच काढते आणि तुमच्या लेकींना पाठवते, लेकांना पाठवते.
अशी तर कुशीचा.
हा, अशी पण खुशीचा. हो का? हे कसं चाललं आता. इथं आम्ही राणा राणा चाललो होतो. हे कसं वनचक्क कसं आहे सगळं. आणि हे बघा, हे झाड हरभऱ्याचे, अजून ह्याला हरभरा पण नाही आला. आणि दुसरीकडच्या रानात हरभरे बी आले दहा, म्हणजे की घालून चाललाय हरभरा. आणि शेंगाला शेंगा किती आल्या तर शेंगाच आहेत का, पण त्या लईच कावळ्या आहेत, भाजीच्या लायकीच्याच नाही आहेत. हे का? आणि लय ऊन पडलंय. विशाल दादाला फोन केलता मी, म्हणलं तुमच्या रानात यायला लागले मी, पण त्याचा फोन व्यस्त होता. इकडं हा कांदा आहे, इकडं लसूण आहे. म्हणजे तो आमचा नाहीये, दुसऱ्यांचा आहे. पण तुम्हाला झाडं कशी असतात ते दाखवते. आता तुम्ही चालतात ना पुढं का पाहतात ना, मी काढते ना व्हिडिओ.
आमचं तिथं देवळापाशी गेला भारी काढा ना.
हा, काढते.
मंदिरामध्ये.
आम्ही इथं आलेलो आहेत आता. इथं सगळ्या बसलेल्या आहेत. आणि इकडे बघा, विशाल आणि ते विहिरीतलं पाणी काढते तर. आणि इथं मंडप वगैरे दिलेला आहे. ह्या पोरी उभ्या आहेत सगळ्या, माझ्याकडे बघत होत्या, व्हिडिओ काढते तर.
आणि खाली महादेवाला अभिषेक चालू आहे आणि आम्ही चाललेलो आहेत पाया पडण्यासाठी. अभिषेकाला 4-5 जोड्या बसलेल्या, आत्या, मामा, परत दुसरे मामा, मामी, असे बरेच जण होते. आणि इथं असं जरा सजवलंय पानांनी वगैरे. आणि खाली असं खोलव्यात हे बघा सगळे पूजा चालू आहे खाली. पण सगळे असे इथं पायऱ्यावर लाईनीत बसलेले आहेत. आम्ही ते मागं बसलेत ते लालू काका आहेत. काका लागतात की मामा, माझ्या पण नाही लक्षात. मामाच लागतात, हा बरोबर. काका नाही लागत, मामा लागतात. आणि तिथं आत्याला माहीतच नाही की मामा पूजेला बसणार आहेत आणि ते अचानकच पूजेला बसले. मग त्यांना बाया म्हणल्या तुमचा नवरा पूजेला बसलाय. आणि मग आत्या मागून आल्यानंतर मग पूजेला बसली सोबत. आणि त्याला माहीतच नव्हतं आधीच की बसायचंय म्हणून. आणि इथं बाया एक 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 करून खाली पळत जातात. आणि इथं आम्ही बसलेलो आहेत पोरी पोरी, कसे डोकं देत मागून.
हरिद्रं गंध लावायचा, गंधाधिपांतो धार लावायचे वस्त्र.
आणि इथं एवढ्याशा जागेत किती सारे जण बसलेले आहेत हे बघा.
आदित्यादि नवग्रह देवता विणमय कटकर्मे प्रधान देवता
आणि हे बघा कसं भारी दिसतं असं वरून खाली बघायला. हे बघा. आणि वर असं उघडं होतं ना, तर ऊन चमकत होतं सगळं खाली, म्हणून त्यांचे फोटो पण चांगले नाही आले आणि काहीच नाही. इथं मामा आरती देत येतं, त्यांना म्हणलं इकडे बघा. आणि सगळे चाललेले आहेत एक एक करून पाया पडण्यासाठी. नुसती ढकलपट करत होती, नुसतं चंगरा चंगरे. मी पण खाली आलेले इथं, पण काय नाही, फोटो बी नाही काढायला भेटला, काहीच नाही. तसं काढला एकच काढला, पोरींना फोटो बी बाहेर काढा नीट काढा येत नव्हते. आणि मग इथं चाललेले आता इथं धुली, परत पिंड धुतली आणि तिथं असं भस्म असं उगळून फुलं वगैरे ठेवण्याची सजावट करते तिथं.
आणि आता मी इथं पाया पडायला आलेली आणि त्या फुलंच नव्हतं देत लवकर मंगल काकू माझ्या हातात. मग नंतर दिले 2-3 हातात. मग पाया वगैरे पडले आणि एक फोटो काढला चांगला असा.
मी आता दुसरीकडे आलेले आहेत, म्हणजे बाजूला चिटकून इथं आत्या आहे, काका, अशा मामी.
आणि त्याला दुसरीकडे आले बाजूला, इथं बाजूला लक्षच नाही दिलं कोणी, मग तिथंच चिटकून इथं काही म्हणजे की पुसलं नाही वगैरे काय नाही.
इथं असं छोटस हे
इथं महादेवाला आंघोळ नाही घातली, म्हणजे की भस्म वगैरे काय नाही लावला.
प्रसाद वगैरे पडला.
आणि मग नंतर ते शेषराव काका आले आणि मग त्यांनी सगळं केलं. <clears throat> आणि मी होते नुसतीच व्हिडिओ काढायला, सगळे तोंडाकडे बघत होते, म्हणलं बघा. आणि ही मावशी आहे, उषा मावशी. आणि इथं आता ह्यांना गाणे म्हणतात, ह्या गाणे म्हणतात, त्या गाणे जाम भारी भारी बोलतात. नंतर सगळं इथं सगळं भरलेलं, मी बाहेर जाऊन बसलेले, सगळ्या म्हाताऱ्या कोताऱ्या आलत्या.
तुझ्यासाठी आलो देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवदर्शनाला. सांगा ह्या जीवाला भोळ्या शंकराला, सांगा ह्या जीवाला भोळ्या शंकराला, सांगा ह्या जीवाला भोळ्या शंकराला.
आणि तिथल्या ताईने ते बाळ माझ्याकडे दिलं ते सांभाळायला. आणि ते तिची मम्मी नाही का असं पोरींना टिक्का वगैरे लावून पैसे देत होती. आणि मग ते माझ्याकडे दिलं तर ती आता इथं खिचडी वगैरे दिलेली प्रसादाला. आणि ते दूध पण दिलं, तर मला वाटलं की ते म्हणजे की आमटीच आहे, ते नसते का उपवासाला, मला वाटलं तीच आहे, पण दूध होतं, मी नाही पिले. आणि मग
आणि आता फराळ वगैरे करून आम्ही घरी चाललेलो आहेत. फराळामध्ये तसलं दूध होतं प्यायला, शाबू होता, परत ते दुसरे लोक भांग पित होते, भांग कसली भांग असते, भांग पित होते त्यांच्या ते तिकडे जाऊन पोरं पोरं.
तर अशा आम्ही मी मावशीला फोन केला पण तिने उचललाच नाही.
खरं ती ह्याच्यात गेलेली आहे, ती नाही उचलायची. आतमध्ये तिला नाही तर उचलून दे.
हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट मध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय, भेटू आपण अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. तर बाय.